Pradeep Jaiswal मर्द माणूस आहे, यांच्या दुसऱ्यासारखा नाही आहे. मी शिंदे गटाचा आहे. आपल्याला मतं मिळवण्यासाठी माझ्या नावाचा दुरुपयोग करतो, म्हणून मी त्या ठिकाणी तेही सांगतो, आम्हाला बाकी लोकांची काही घेणं देणं नाही आहे.
चंद्रकांत खैरे यांच्या संदर्भामध्ये एक उघड उघड नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे लोकसभेच्या निवडणुकावरून.
त्या विषयावर आमचा काही संबंध नाही. मी शिंदे गटाचा माणूस आहे, मला माहीत आहे. मी आता बरं झालं तुम्ही प्रश्न हा विचारला, हे बी माझा नाही, मला माहीत नाही. बारा आमदार जाणार आहे, त्याच्यात प्रदीप जयस्वालचं नाव आलं, मी पण पाहिलं नव्हतं. त्यांनी माझ्या मुलाच्या व्हॉट्सअपवर टाकलं तर पाहिलं की Pradeep Jaiswal मर्द माणूस आहे, यांच्या दुसऱ्यासारखा नाही आहे. मी शिंदे गटाचा आहे. कुणीतरी अफवा पसरवण्यासाठी, आपल्याला मतं मिळवण्यासाठी माझ्या नावाचा दुरुपयोग करतो, म्हणून मी त्या ठिकाणी तेही सांगतो, आम्हाला बाकी लोकांची काही घेणं देणं नाही आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे आमचे फडणवीस साहेब आणि आमच्या राष्ट्रीय काँग्रेसचे अजित पवार साहेब यांच्याबरोबर शंभर टक्के आम्ही सर्व मिळून या ठिकाणी काम करणार आहोत.
अशी अशी देखील चर्चा आहे की अंबादास दानवे तुमच्याकडे येणार, अशी देखील चर्चा होत आहे.
अंबादास दानवे शिंदे गटामध्ये येणार असल्याची चर्चा आहे.
चर्चा.
त्या.
ते त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री सांगू शकतात, मी या ठिकाणी
पण लो आगामी लोकसभेच्या निवडणुकावरून जर पाहिलं तर अजून नागा जागा निश्चित नाही आहे. ठाकरे गटाला जर पाहिलं आपण तर ते जागा निश्चित झाली असं सांगलं जात आहे. मात्र तुमच्याकडे असं तर एकीकडे भाजप आहे, तो तुम्ही देखील दावा करता त्याच्यामध्ये.
काही असेल तर बसून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेसचे तिन्ही मोठे नेते हे एकत्र बसून ते निर्णय घेतात.
महाराष्ट्रात जर पाहिलं चित्र तर तुमच्या जागेवरती भाजपा दावा करते असं सांगलं जात आहे, म्हणजे तुमचे तुमचेच नेते सांगतात काय?
आता तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी दावा करू शकते, शिवसेना दावा करू शकते, राष्ट्रीय काँग्रेस दावा करू शकते, कुठल्याही पक्ष त्यांना दावा करायचा अधिकार सर्वांना आहे. ते मी म्हणलं ते आमचे तिन्ही मोठे नेते ठरवतील, तो आमचा उमेदवार असेल, आम्ही सर्व मिळून त्यांचं काम करू.
शिवसेनेचा हा शिवसेनेचा गड आहे, हा सुटेल का समजा इथं? हा शिवसेनेचा गड म्हणला जातो.
आता मी काय म्हणलं की सर्व बसलेलं आहे त्या पद्धतीचं आमची सुद्धा मागणी आहे की शिवसेनेला मिळावं, भारतीय जनता पार्टीची सुद्धा मागणी आहे त्यांना सुटावं, राष्ट्रीय काँग्रेसची सुद्धा मागणी आहे त्यांना सुटावं. आता तिन्ही मोठे नेते एकत्र बसून जे निर्णय घेतील ते निर्णय आम्ही सर्व लोकांना मान्य राहील आणि त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी प्रचार करू.
Okay okay.